श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थ यांचा आज संदेश मी घेऊन आलेलो आहे. तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलला बघितले असेल की तुम्हाला 3 अंक दिसत आहेत आणि तुम्ही तिन्हीपैकी एका अंकाला म्हणजेच एका नंबरला एक नंबर मनात धरून तुम्ही त्या नंबरवरती क्लिक करून इथपर्यंत आलेला आहात. मित्रांनो, निश्चितच तुम्हाला या संदेशामार्फत तुम्ही जो मनामध्ये नंबर पकडलेला आहे, तुम्ही जो मनामध्ये अंक पकडलेला आहे, त्या अंकानुसार मी आज तुम्हाला स्वामींचा काय संदेश आहे ते निश्चितच सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्वामींनी जो संदेश रूपामधनं आपल्याला सांगितलेला आहे ते तुम्ही निश्चितच आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न करत चला. तुमच्यासमोर तुम्हाला स्वामींचे 3 अंक दिसत आहेत. स्वामींच्या फोटोच्या शेजारी तुम्हाला 3 अंक दिसत आहेत. त्यापैकी तुम्ही एक अंक तुमच्या मनामध्ये धरा. तुम्ही कुठल्या तरी एका अंकाला स्पर्श करून इथपर्यंत आलेला आहात. तुम्ही स्वामींकडे एक आशा घेऊन आलेला आहात आणि तीच आशा आता तुम्हाला हा स्वामींचा संदेश ऐकवणार आहे. जे भक्त स्वामींकडे येतात, हृदयातून येतात, आपल्या मनातून येतात, त्यांना स्वामी कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. स्वामी त्यांना काहीतरी देऊन जातात याची प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. स्वामी सर्वत्र आहेत, स्वामी कणाकणात आहेत, त्यामुळं स्वामींपासून काहीच लपून राहू शकत नाही. तुम्ही तुमच्यापासून लपून ठेवू शकता, पण देवापासून काहीच लपून ठेवू शकत नाही. त्यामुळे जर तुमच्याकडं चुकून एखादा अपराध झाला असेल तर त्या अपराधाची पश्चाताप किंवा क्षमा स्वामींकडे मागा. स्वामी तुम्हाला मोकळ्या मनाने माफ करतील. स्वामींना हे सांगा की भविष्यात असा अपराध मी कधीच करणार नाही, मला क्षमा करा. तुम्ही जीवनामध्ये चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण कर्मच तुम्हाला कलियुगात तारणार आहे. देवाचे नामस्मरण एकमात्र उपाय आहे देवाची भक्ती करण्याचा. ज्यांनी 3 नंबरचा अंक मनामध्ये धरलेला आहे, निवडलेला आहे, स्वामी त्या भक्तांना सांगतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू फार सहन केलेले आहेस, तुझ्या सहनशक्तीची वेळ आली आहे, तुझ्या सहनशक्तीची वेळ आता संपत आलेली आहे, तुला स्वामींची कृपादृष्टी आता लाभणार आहे, स्वामींचा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तू तुझ्या कर्मावरती विश्वास ठेव, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही.
तुला आयुष्यातले तुझे गणित कधी कधी चुकल्यासारखे वाटते. इथे तुला सगळे आपले असले तरी परके वाटतात आणि सगळ्यांचे हात तुला सुटल्यासारखे वाटतात. जी पायवाट तू गाठली आहेस तीच आज तुला चकव्यासारखी वाटत आहे. ज्या जगी तू थांबला आहेस ते गावच तुला आता आणखी अनोखी वाटत आहे. समुद्र तुझी ताण भागू शकत नाही, आकाश तुला पंख देऊ शकत नाही, तुझ्या पंखांना उंच झेप घेता येत नाही, म्हणूनच तुला तुझ्या आयुष्याचे गणित चुकल्यासारखे वाटत आहे. अरे आयुष्यात येतात असे क्षण, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते. अरे आयुष्यात येतात असे क्षण, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते. का विचार करावा अशा गोष्टींचा आणि का घाबरावे आम्ही सोबत असताना? अरे ज्यांच्या डोक्यावरती आम्ही हात ठेवतो त्याचे कधीच वाईट होऊ शकत नाही. ज्यांची श्रद्धा आणि कर्म चांगले आहे त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहतो. सगळे जग साथ सोडेल पण आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. तू घाबरू नकोस, सतत पुढे जात राहा, भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुझ्या पावलात पावलात आम्ही तुला साथ देणार आहोत. तुझ्या पावला पावलात आम्ही तुला साथ देणार आहोत. आता ज्यांनी एक नंबरची मूर्ती म्हणजेच एक नंबरचा अंक मनामध्ये धरून इथपर्यंत आलेले आहेत त्यांच्यासाठी स्वामी सांगतात, जीवनाच्या प्रवासामध्ये आपलं बोट कोणी धरलेलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तो जर कृष्ण असेल तर तू अर्जुन झाल्याशिवाय राहणार नाही आणि तू जर शकुनीचे बोट पकडले असेल तर तुझे दुर्योधन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सल्ला घेताना 4 वेळा विचार करा आणि सल्ला घ्या. देणारा दुसरा कोणी नसेल तर आमच्याकडे ये, तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचे काम आमचं आहे. आम्ही तुला सल्लाही देऊ आणि तुझ्या पाठीशी उभे राहू. त्यामुळे तू आता चिंतामुक्त हो आणि आमचे चिंतन कर. तुला साथ देण्यासाठी आमची शक्ती सदैव तत्पर आहे. तू फक्त तुझे चांगले कर्म करत राहा. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करत का करता नेमकं तुला काय हवं आहे हे सुद्धा तू विसरता कामा नये. हे सुद्धा तुला माहीत असायला हवं की तुला काय हवं आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःला काय हवं आहे हे विसरू नको आणि स्वतःच्या अस्तित्वाला तडा जाऊ देऊ नकोस. ज्यांना तू हवा आहेस ते लोक तुला चांगल्या आणि वाईट परिस्थितीमध्ये तुला साथ देणार आहेत. म्हणतात ना, वादळ येण्यापूर्वी उंदीर पळून जातात, त्याचप्रमाणे तुझ्या वाईट परिस्थितीमध्ये जे उंदीररूपी लोक आहेत ते आधीच पळून जातील. त्यामुळे तुला ओळखायला सोपं जाईल की आपले कोण आणि परके कोण. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा याचा विचार कर. आम्ही तर तुला पूर्णपणे स्वीकारले आहे आमच्या भक्ताच्या रूपामध्ये, आमच्या लेकराच्या रूपामध्ये. त्यामुळे आम्ही सदैव तुझ्या बरोबर आहोत. काही लोक सुखात आणि आनंदामध्ये तुझ्याबरोबर असतात पण दुःखामध्ये दूर जातात. अशा लोकांपासनं तू सावध राहा. आम्ही तर सुखातही बरोबर आहोत आणि दुःखातही बरोबर आहोत. आम्ही तर सुखातही बरोबर आहोत आणि दुःखातही बरोबर आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 2 नंबरचा अंक मनामध्ये धरून इथपर्यंत आले आहेत त्यांच्यासाठी स्वामी सांगतात ते ऐका. शांत मनाने विचार केलास तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. अरे शांत मनाने विचार केले तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. एकांतामध्ये विचार परिपक्व होतात आणि जेव्हा तू साधनेमध्ये असतो तेव्हा तू खरा आनंद स्वतःला देत राहतोस. ज्या साधनेमध्ये तुला आनंद मिळतो त्या आनंदामध्ये आमचं अस्तित्व असतं. अरे ज्या साधनेमध्ये तुला आनंद मिळतो त्या आनंदामध्ये आमचं अस्तित्व असतं. ज्या साधनेमधून सुगंध दरवळतो दरवळणाऱ्या सुगंधामध्ये आमचं अस्तित्व असतं. सकाळी मला वेळ नसतो, संध्याकाळी मला थकवा येतो, असे अनेक कारणे असतात जे साधने पासून तुम्हाला लांब ठेवतात. भगवंताच्या नामस्मरणासाठी, भगवंताच्या भक्तीसाठी थोडा तरी वेळ काढण्याचा प्रयत्न करा. भगवंताला जर तुम्ही थोडा वेळ दिला तर भगवंत तुम्हाला भरभरून देणार आहे. भगवंताची गुरुतत्वाची शक्ती तुमच्या सदैव पाठीशी राहणार आहे. तुम्ही सदैव गुरुतत्वाच्या शक्तीवरती विश्वास ठेवा. ही शक्तीच तुम्हाला अशक्य शक्य करून दाखवणार आहे. तुम्हाला प्रत्येकाच्या हृदयामध्ये गुरुतत्व वास करते, त्याला ओळखून सुद्धा आचरण करण्याची गरज आहे. वाईटाला वाईट आणि खऱ्याला खरे म्हणण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. अरे वाईटाला वाईट आणि खऱ्याला खरे म्हणण्याची ताकद आपल्या मनामध्ये पाहिजे. चुकीचा पश्चाताप आपल्या मनामध्ये पाहिजे. हिंसेला आपल्या मनामध्ये थारा नको. शुद्ध आचरण हवे. आपल्या अनेकांनी दिलेली अयोग्य वागणूक विसरून पुढे जायला शिकशील. कटू क्षणांना तू विसरायला शिकशील. हीच खूण आहे तुझे आचरण, तुझे मन शुद्ध होण्याची. अनेक चांगले गुण जर आपल्या मनामध्ये असतील तर आपल्या हृदयामध्ये असणारे गुरुतत्व ओळखू शकतो. ज्यांच्या मनामध्ये देवाविषयी श्रद्धा नाही अशा लोकांपासून स्वतःला लांब करण्याचा प्रयत्न करा. स्वतःला अशा लोकांपासून दूर ठेव. गिरगिटाप्रमाणे रंग बदलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. ज्याप्रमाणे गिरगिट एका झाडावरनं दुसऱ्या झाडावरती गेल्यानंतर त्याचा रंग बदलत असतो, त्याचप्रमाणे असे काही समाजामध्ये लोक असतात, ते प्रत्येकाकडे गेल्यानंतर वेगळे बोलतात, त्यांचे विचार बदलतात, समोरच्याला बघून ते आपले सल्ले वेळोवेळी बदलत असतात. अशा लोकांपासून तू सावध राहा. कारण की म्हणतात ना, वाईटाच्या संगतीचा गुण हा वाईटच असतो. म्हणूनच म्हणतात वाईटाच्या संगतीचा गुण हा वाईटच असतो आणि चांगल्याच्या संगतीने नेहमी चांगलेच होत असते. त्यामुळं नेहमी संगत चांगली ठेवा, समोरच्याला लवकर ओळखा, स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा, स्वामी चरणाशी आपलं डोकं ठेवा. स्वामी निश्चित तुमच्या डोक्यावरती आपला हात ठेवून तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध करणार आहेत. जरी तुमच्या अवतीभोवती चांगले लोक नसले तरी तुम्ही आपला गुणधर्म बदलू नका. ज्याप्रमाणे म्हणतात ना, द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, पण तो लिंबाचा गुण कधीच घेत नाही. तो कडुलिंबावरती जातो, पण त्याच्या मधुर गोड जे तो आपले फळं देतो, तो त्याचे फळं नेहमी लिंबावरती जरी गेला आणि इतरत्र जरी उगवला तरी तो आपले फळ हे गोडच देत असतो. त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या अवतीभोवती चांगले वाईट विचारांचे लोक जरी असले तरी आपण आपल्या मनामध्ये अशा लोकांपासून जे मिळणारे विचार आहेत ते आपल्या मनामध्ये घर करू देऊ नका. आपलं मन नेहमी शुद्ध ठेवा. देवाच्या शक्तीमध्ये, देवाच्या भक्तीमध्ये मनाला गुंतवून ठेवा. यामुळं तुम्हाला भगवंताची कृपादृष्टी लाभणार आहे, भगवंताचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. भगवंत सर्व काही पाहत आहेत. भगवंतांना माहीत आहे की तुम्ही भगवंताचे निस्सीम भक्त आहात, त्यामुळं ते तुम्हाला भरभरून देणार आहेत. तुमच्या संकटामध्ये ते तुम्हाला धावून येणार आहेत. येणाऱ्या संकटांना स्वामी नक्कीच परतवून लावणार आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन स्वामी संदेश रोज प्रसारित होत असतात. त्यामुळं तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. यामुळं आपले नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.